आजचा दिवस भोपळे परिवारासाठी आनंदाचा ठरला आहे. बाळनाथ भोपळे साहेबांनी सेलटॉस HTK ही नवीन, आकर्षक आणि आलिशान गाडी घेतली आहे. या नव्या गाडीच्या खरेदीबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले जात आहे. या क्षणी त्यांना साथ लाभली आहे सौ गायत्री भोपळे, सोहम भोपळे, रुद्र भोपळे तसेच श्री आणि सौ दारुटे साहेब, श्री पैठणकर साहेब, ACB police Sambhajinagar येथील मान्यवर अधिकारी आणि संपूर्ण भोपळे परिवाराची. नव्या प्रवासाची ही सुरुवात बाळनाथ भोपळे साहेब यांनी त्यांच्या परिवारासाठी सुख, समृद्धी आणि यश घेऊन येवो ही शुभेच्छा देण्यात आली आहे. पुन्हा एकदा बाळनाथ भोपळे साहेब आणि संपूर्ण भोपळे परिवाराचे हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सेवन हिल या समोरील अजिंक्य ॲटो व्हील्स या शोरूममध्ये आलेलो आहोत. आज आमचे प्रिय मित्र आदरणीय भोपळे साहेब यांनी आज या शोरूममधनं एक सेल्टस नावाची गाडी, अतिशय सुंदर अशी गाडी यांनी खरेदी केलेली आहे. या संदर्भात आपल्या हिंदवी न्यूज चॅनल समेत आहेत या शोरूमचे आदरणीय मॅनेजर साहेब चक्रवर्ती साहेब. आपण या गाडीबाबत काय माहिती देऊ शकता?
नमस्कार सर, पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा तुमचं, तुम्ही गाडी घेतली सर. की या आज भारतात म्हणजे 6 वर्षापासून आम्ही ऑपरेशनल आहोत आणि खूप कंपनीने नाव कमवलं आहे, कस्टमरचा प्रतिसाद मिळालेला आहे. कस्टमर खूप सुंदर गाडीला रिस्पॉन्स देत आहे. काय मेंटेनन्स फ्री गाडी आपल्याकडे आणि विशेष म्हणजे गाडीचं लुक्स, गाडीचं सेफ्टीसाठी लोकांचा प्रतिसाद जास्त आहे. सरांच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. सरांचा प्रवास आज खूप सुंदर राहो, चांगला असो, देव त्यांना खूप हे करो, आशीर्वाद देव. आणि सगळ्यांना मी विनंती करेल की GSTच्या नंतर जे काही चेंजेस झालेलं आहे की यामध्ये भरपूर फरक पडलेला आहे. गाड्यांमध्ये जवळपास लाख लाख रुपये बेनिफिट आहे आणि जे 4 मीटरच्या खाली जे गव्हर्नमेंटने जे बेनिफिट दिले त्याच्यामध्ये जवळपास 2 लाख रुपये लोकांना त्याच्यामध्ये बेनिफिट मिळाले, म्हणजे आपण देऊ शकतो कस्टमरला, ते त्यांना दाखवू शकतो. तर विनंती करेल मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून की एकदा प्लीज व्हिजिट करा सेवन हिलच्या शोरूम आपला आणि तुमच्या आवडतीच्या गाडी एकदा तुम्ही ट्रायल घेऊन बघा. Thank you.
Hindavi news चॅनलमध्ये आपण बघत होतात, अजिंक्य शोरूमचे जे मॅनेजर साहेब आहेत यांनी अतिशय चांगल्या पद्धतीत गाडी बाबतीत माहिती दिली. आता आपण पुढे ज्यांनी ही गाडी खरेदी केलेली आहे असे आमचे परममित्र आदरणीय लेबर कॉन्ट्रॅक्टर भोपळे साहेब यांच्याकडून सुद्धा एक प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपण ही गाडी कशामुळे चॉईस केली खास?
नाही, आतापर्यंत आपण गाड्या दोन गाड्या वापरल्या, पण आपल्याला ही गाडी आवडल्यामुळे आपण ती गाडी चॉईस केली, कारण या गाडीचे फीचर्स आणि नवीन मॉडेल आहे, त्यामुळे आपण ती गाडी चॉईस केली आपण या ठिकाणी. आणि खरोखर गाडी आहे, चांगलीच गाडी आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही बा गाडीचं काही.
आपण बघत आहोत हिंदवी न्यूज चॅनल. आपल्या समेत बघू शकता आपण भोपळे कुटुंबावर किती आनंदाचं वातावरण आहे. अतिशय त्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झालेला आहे. आपण बघत होता हिंदवी न्यूज चॅनल. मी मनीष शेळके समेत अक्षय डोले.